मोबाईलचा नाद लय बेकार, पोटच्या मुलापेक्षा फोन महत्त्वाचा. चक्क ही महिला मोबाईलवर बोलता बोलता नऊ महिन्याच्या बाळासह भल्या मोठ्या खड्ड्यात पडली. हा व्हिडिओ पाहून काळजात धडकी भरल्याशिवाय राहत नाही. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. आजच्या काळात अनेकांना फोनचे व्यसनच लागलेले आहे. अगदी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत त्यांना फोनच हवा असतोय. यावरच आपलं जीवन अवलंबून आहे असं अनेकांना वाटत असतं. या नादात अनेकदा दुर्घटना देखील होत असतात. ज्यांना फोनचे व्यसन लागतं त्यांना आजूबाजूला नेमकं काय घडतंय हे देखील कळत नसतं. ते आपल्याच दुनियेत मग्न असतात. सध्या असाच काहीसा एका महिलेसोबत प्रकार घडलेला आहे. तिच्या नऊ महिन्याच्या चिमुकल्याबरोबर घडलेला आहे. फोनवर बघता बघता असं काय झालं ते पाहिल्यानंतर तुम्हाला देखील धडकी भरल्याशिवाय राहणार नाही. सोशल मीडियावरती viral झालेला हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकताय. या व्हिडिओमध्ये एक महिला आपल्या नऊ महिन्याच्या मुलाला घेऊन रस्त्यावरून चालताना दिसते. पण चालताना तिचं लक्ष रस्त्यावर नसून फोनमध्ये असतं. फोनवर बोलत असल्यामुळं रस्त्यावर असलेला भला मोठा गटाराचा खड्डा तिला दिसलाच नाही आणि ती महिला चिमुकल्यासह खड्ड्यामध्ये पडते. खड्ड्यात जोरात पडल्यामुळे चिमुकल्याचं डोकं आपटतं आणि डोक्याला देखील मार लागतो. तिथे उपस्थित असणाऱ्या काहींना हा अपघात दिसला, त्यामुळं तिच्या मदतीसाठी ही लोकं धावून आली. एक माणूस त्या खड्ड्यात देखील उतरला आणि त्याने आई आणि मुलाला बाहेर काढलं. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती एक्सप्लोर विथ दीप्ती या अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. महिलेचा आणि बाळाचा हा व्हिडिओ एक दिवसापूर्वी शेअर करण्यात आला असून जवळपास पाच लाख लोकांनी हा पाहिला आहे. दरम्यान नेमकी ही घटना कुठे घडलेली आहे हे समजू शकले नाही. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ viral झाल्यानंतर नेटकऱ्यांनी मात्र संतापजनक अशा कमेंट्स व्यक्त केलेल्या आहेत. एका युजर्सनं म्हटलेलं आहे, रस्त्यावर चालत असताना कधीही फोन वापरू नका. तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलेलं आहे, थोडं मोबाईलवरून लक्ष वळवलं असतं तर खाली काय आहे हे दिसलं असतं. तर एका युजर्सनं म्हटलेलं आहे, फक्त एका फोनमुळे त्या मुलाच्या डोक्याला आपटलं, हे किती वेदनादायक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कसा हा व्हिडिओ वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.